नमस्कार. आज महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सुजाण जनतेनं माननीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखालील महायुतीला अभूतपूर्व यश मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व सुजाण जनतेचं आभार व्यक्त करतो, अभिनंदनही करतो. माननीय पंतप्रधान मोदीजी तसेच अमितजी शहासाहेब, माननीय देवेंद्र भाऊ, माननीय अजितदादा, माननीय शिंदेसाहेब यांचंही अभिनंदन करतो. तसेच भारतीय जनता पार्टी, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच शिंदेसाहेबांची शिवसेना या तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, तसेच परत एकदा जनतेचं अभिनंदन करतो. मला खात्री आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये हे महायुतीचं सरकार निश्चितपणे गोरगरीब व शेतकऱ्यांच्या समस्या दूर करण्यास प्राधान्य देईल. त्याचबरोबर समाजातील विविध घटकांना एकत्र बरोबर घेऊन तसेच मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य देईल याची मला खात्री वाटते. मी गृहनिर्माण विभागाच्या सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्याने मला खात्री वाटते की येणाऱ्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र हा झोपडपट्टी मुक्त करणे तसेच प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या मालकीचं पक्कं घर देणं यामध्येही हे येणारं महायुतीचं सरकार प्राधान्य देईल. मी माझ्या सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्याने ज्या पॉलिसीज तयार करण्याची जबाबदारी माझ्यावरती माननीय देवेंद्र भाऊंनी सोपवलेली होती, ती जवळपास पूर्ण करत आणलेली आहे. त्या पॉलिसीचा वापर करून हे येणारं महायुतीचं सरकार येत्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील गृहनिर्माणच्या बाबतीत सर्व जनतेच्या अपेक्षा पूर्ण करेल याची मला खात्री वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.